मराठा आंदोलनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालं आहे. मराठा ओबीसी, मराठा ब्राह्मण, धनगर आदिवासी असे वाद पेटवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. इतर लोक जातीवर येतात हे पाहिलं, पण sharad pawar यांच्यासारखा ज्येष्ठ नेताही जातीवर येतो अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मनोज जरांगे यांनी devendra fadnavis यांच्यावर ब्राह्मणी कावा आणि सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. यावर फडणवीस म्हणाले, त्यावर जरांगे पाटील स्वतःच बोलले आहेत. ते म्हणाले की मी खूप दिवस उपाशी होतो, त्यामुळे माझा बोलताना ताबा सुटला. जरांगे पाटील यांनी स्वतः स्पष्टीकरण दिल्यामुळं त्याकडे लक्ष देत नाही. जरांगे नवीन आहेत, त्यामुळं तुम्ही प्रसारमाध्यमांनीही त्यांचे वक्तव्य सोडून द्यायला हवे. परंतु हे सांगताना राजकारणातील वरिष्ठ लोकही जातीयवादी वागतात अशी खंत फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. फडणवीस म्हणाले, आम्ही जेव्हा कोल्हापूरच्या संभाजीराजे छत्रपतींना राज्यसभेचं तिकीट दिलेलं तेव्हा sharad pawar काय म्हणालेले ते आठवा. sharad pawar म्हणाले होते की पूर्वी छत्रपती पेशवे नेमायचे आणि आता पेशवे छत्रपती नेमायला लागलेत. त्यामुळेच मला जरांगेच्या वक्तव्याचं काही वाटत नाही. पुढे जाऊन devendra fadnavis म्हणाले, sharad pawar यांचा पक्ष आहे, त्यांना कुणालाही तिकीट द्यावं, कुणाला ते तिकीट देत असतील तर आमची ना नाही. पण एक गोष्ट सांगतो, भाजपने जेव्हापासून संभाजीराजे, उदयनराजे असतील किंवा इतर राजघराणेसोबत जोडली तेव्हा sharad pawar यांना या राजघराण्यांचं महत्त्व पटलं. तोपर्यंत त्यांना या राजघराण्याचं महत्त्व पटत नव्हतं. जो सन्मान या राजघराण्यांना द्यायला हवा होता तो दिला नाही. आता देत आहेत तर चांगला आहे. जातीवरून लक्ष्य करणाऱ्यांनाही devendra fadnavis यांनी उत्तर दिलंय. ते म्हणाले की मी मागेही बोललो होतो की माझी जात लपली नाही, मी ती लपवून ठेवलीही नाही. मला त्यात अपराधीपणा वाटत नाही, तसं असण्याचं कारणसुद्धा नाही. माझी जात मागे टाकून महाराष्ट्राने मला स्वीकारलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक समाजाने मला स्वीकारलं आहे. मला कुणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही. महाराष्ट्राने स्वीकारलं असून कोण मला प्रमाणपत्र देऊ शकतं, कुणाला हा अधिकार आहे प्रमाणपत्र द्यायचा, असंही फडणवीस यावेळी म्हणाले आहे.